इंग्रजी या विषयाची भीती घालवायची आहे किंवा इंग्रजी या विषयामध्ये जर जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर विद्यार्थी मित्रांनो, आपण नेमकं काय केलं पाहिजे? आपण जी काही एक्झाम देतोय त्या एक्झाममध्ये नेमकं कशा पद्धतीचे इंग्रजीचे प्रश्न विचारले होते त्याचं प्रॉपर अनालिसिस आपण करणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे DFSL exam असेल किंवा BMCची जी karyakari sahayak लिपिक या पदाची एक्झाम असेल, दोनही एक्झाम TCS conduct करतंय. तर चला तर मग आजच्या सेशनमध्ये आपण काय करणार आहे, TCSने आत्तापर्यंत ज्या वेगवेगळ्या एक्झाम घेतल्या त्याच्यामध्ये इंग्रजी या विषयावर नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते, डायरेक्ट तेच क्वेश्चन आज आपण बघणार आहे. क्वेश्चनचा आन्सर शोधणार आहे, त्यासोबत TCSला काय अपेक्षित होतं, त्या प्रश्नाच्या रिलेटेड आपल्याकडे काय माहिती असणं गरजेचं आहे, त्या सगळ्या गोष्टी त्याचं प्रॉपर अनालिसिस आजच्या सेशनमध्ये आपण करणार आहे. चला तर मग आज आपण काय करतोय, TCSचे काही क्वेश्चन्स बघणार, त्याचं प्रॉपर अनालिसिस करणार आणि उत्तर बघणार. चला, तुम्हाला माहितीच आहे DFSLची जी एक्झाम आहे ती कधी आहे, 19 सप्टेंबर, 20 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर. त्याच्यासाठी आपण एक फास्ट ट्रॅक बॅच लॉन्च केली आहे 1 सप्टेंबर पासून. सगळ्या पोस्टचा जो टेक्निकल पार्ट आहे ते इथे कव्हर करतोय आपण. एक्झाम ओरिएंटेड बॅच आहे कारण वेळ कमी आहे. टेस्ट सिरीज देखील याच्यामध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. टेक्निकल पार्ट रिलेटेड जेवढ्या कॉन्सेप्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे फास्ट ट्रॅक बॅचमध्ये कंप्लीट होणार आहे. सगळं कंटेंट तुम्हाला इथे अवेलेबल करून दिलेलं आहे. जर तुम्ही BMC साठी प्रिपरेशन करताय karyakari sahayak या पदासाठी, विद्यार्थी मित्रांनो गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये एवढ्या जागा फारच क्वचित बघायला भेटतात. ही चांगली सुवर्ण संधी आहे. त्यासाठी आपण एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेली आहे. TCS घेते, त्यामुळे आज जसे क्वेश्चन्स करतोय आपण सेम त्या पद्धतीचे क्वेश्चन्स आपण करणं गरजेचं आहे. जर जॉईन व्हायचं असेल तर प्ले स्टोअरला आपलं ॲप्लिकेशन आहे PDK Academy म्हणून, तुम्ही इन्स्टॉल करून जॉईन होऊ शकता किंवा या नंबरला कॉल करा काही अडचण असेल तर. चला विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याचदा काय होतं की विद्यार्थी दशेमध्ये आपल्या डोक्यात एकच असतं, सकाळी उठायचा, अभ्यास सुरू करायचा, संध्याकाळपर्यंत आपण फक्त अभ्यास करत असतो. पण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये नेमकं अपडेट काय आहे हे जर तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचलं नाही तर फार अडचण निर्माण होऊ शकते. त्याच्यासाठी हे आमच्या काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, व्हॉट्सॲप असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम, फेसबुक, टेलिग्राम, लगेच जॉईन करून ठेवा. म्हणजे स्पर्धा परीक्षेची जी काय अपडेट आहे जी पटकन तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे ते तुम्हाला लवकर पोहोचेल. चला आज आपण TCSचे काही क्वेश्चन्स बघूया, त्याचं प्रॉपर अनालिसिस करूया आणि त्याच्या रिगार्डिंग तुम्हाला काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, काय गोष्टी लक्षात ठेवायच्या त्या देखील आज आपण बघणार आहे. चला पहिला क्वेश्चन्स बघूया. Choose the most suitable word for the expression. काय एक्सप्रेशन दिले बघा, मी तुम्हाला खूपदा सांगतो, प्रश्न पूर्ण वाचा, व्यवस्थित वाचा, ऑप्शन्स व्यवस्थित बघा आणि मगच क्लिक करा. One who looks at the bright side of things, bright side, आणि काय दिलंय, ऑप्टिमिस्ट, पेसिमिस्ट, फिलॅन्थ्रोपिस्ट, ओमनिसायंट. विद्यार्थी मित्रांनो, या चारही वन वर्ड आपल्याला माहितीच असले पाहिजे. बघा पहिला वन वर्ड ऑप्टिमिस्ट म्हणजे काय? ऑप्टिमिस्ट म्हणजे काय रे?
ज्याला ना समजा एखाद्याच्या पायाला काटा टोचला तरी त्याला वाटतं बरं झालं काटाच टोचला, पाय तुटला नाही, पाय मोडला नाही, वाचलो, देवाचे धन्यवाद. याला म्हणतात आशावादी व्यक्ती. याला काय म्हणतात? ऑप्टिमिस्ट म्हणतात. पेसिमिस्ट म्हणजे काय? असे लोक, काय खरं राहिलं नाही जगामध्ये, शेवटी तर मारायचंच आहे, काय कमवून उपयोग आहे, काय खरं नाही, शेजारी असेच वागतात, माणसावर कधी विश्वास ठेवू नये. ज्याला निगेटिव्ह गोष्टी बघायची सवय आहे, ज्याला डार्क साईड बघायची सवय, त्याला डार्क साईडच दिसते नेहमी. प्रत्येक गोष्टीत ज्याला डार्क साईड दिसते त्याला म्हणायचं पेसिमिस्ट, आणि ज्याला ब्राईट साईड दिसते त्याला म्हणायचं ऑप्टिमिस्ट. दोघं क्लिअर झाले, डन. या व्यतिरिक्त त्यांनी फिलॅन्थ्रोपिस्ट हा एक वन वर्ड विचारला होता. विद्यार्थी मित्रांनो, फार महत्वाचा वर्ड आहे, तो देखील आपण व्यवस्थित बघून घेऊया. फिलॅन्थ्रोपिस्ट म्हणजे काय? आता बघा, प्रत्येक एक्झाममध्ये जरी TCS घेत असेल तर प्रत्येक एक्झाममध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं एक्सप्लेनेशन दिलेलं असतं. तर फिलॅन्थ्रोपिस्टचं 2-4 सेंटेन्समध्ये आपण एक्सप्लेनेशन व्यवस्थित करून ठेवणार. कारण काय, एक एक समजा आपण फिलॅन्थ्रोपिस्ट घेतलं आणि एकच सेंटेन्स लक्षात ठेवलं तर गफलत होऊ शकते, काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होईल. म्हणून 2-4 सेंटेन्स चारही लक्षात ठेवायचे. फिलॅन्थ्रोपिस्ट म्हणजे काय? फिलॅन्थ्रोपिस्ट म्हणजे पहिलं lover of mankind, lover of mankind. कधी कधी लव्हर ऑफ मॅनकाइंड विचारलं जाईल. कधी कधी ते काय करतात, वन अ पर्सन, बघा ते कधी कधी काय करतात, अ पर्सन असा सेंटेन्स देऊ शकतात, अ पर्सन हु. बघा कधी कधी विचारतील लव्हर ऑफ मॅनकाइंड म्हणजे फिलॅन्थ्रॉपिस्ट. दुसरं a person who helps those who are in trouble, म्हणजे जे काही ट्रबलमध्ये आहेत, जे लोक ट्रबलमध्ये आहेत त्यांना हेल्प करणारा. A person who helps those who are in trouble, a person who helps those who are in trouble असं आलं तरी फिलॅन्थ्रोपिस्ट, लव्हर ऑफ मॅनकाइंड आलं तरी फिलॅन्थ्रोपिस्ट. या व्यतिरिक्त अजून वेगळ्या पद्धतीने देखील सेंटेन्स देऊ शकतात ते. तिसरं सेंटेन्स पण लक्षात ठेवा, a person who is helpful and kind, a person who is helpful, जो मदत करतो, हेल्पफुल आहे, हेल्पफुल अँड काइंड, तो देखील काय झाला, फिलॅन्थ्रोपिस्ट झाला. बरोबर आहे. तीन सेंटेन्स आपण लक्षात ठेवले. या व्यतिरिक्त समाजासाठी, लोकांसाठी जो झगडतो, त्यांना मदत करतो, त्याला देखील आपण फिलॅन्थ्रोपिस्ट म्हणतो. काय म्हणू शकतो? One who One who tries. आता हे सेंटेन्स मिळवले कुठून मी? तर मी MPSC पासून TCS, IBPSला जे क्वेश्चन्स आले होते त्याच्या रिगार्डिंग सगळा स्टडी केला. MPSCने वेगवेगळ्या एक्झाममध्ये वेगवेगळ्या पद्धतीने फिलॅन्थ्रॉपिस्टवर डेफिनेशन्स वेगवेगळ्या अशा पद्धतीने दिलं होतं, ते कलेक्ट केलं. त्याच्यामुळे हे चारच सेंटेन्स व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे फिलॅन्थ्रॉपिस्टवर याच्यापेक्षा वेगळा सेंटेन्स तिथं विचारलाच जाणार नाही. One who tries to do good, tries to do good, tries to do good to mankind, to असं देखील एकदा विचारलं होतं. One who tries to do good, one who tries to do good to mankind, असे चार सेंटेन्स फिलॅन्थ्रोपिस्ट बद्दल आपल्याला माहिती असले पाहिजे. चला, तिसरा वर्ड देखील आता आपला पक्का झाला, याच्या रिलेटेड प्रश्न कधी येऊ द्या, काहीच अडचण नाही. चौथा वर्ड त्यांनी विचारलाय ओमनिसायंट. एक नेहमी लक्षात ठेवा, ओमनी म्हणजेच काय? एव्हरीव्हेअर, एव्हरीथिंग, बरोबर. आता ओमनिसायंट म्हणजे काय? नोईंग एव्हरीथिंग, ज्याला सगळंच माहिती आहे. नोईंग एव्हरीथिंग, ज्याला सगळं माहिती आहे त्याला ओमनिसायंट असं म्हटलं जातं. करेक्ट. आता मला सांगा याच्यामध्ये आपलं करेक्ट आन्सर कोणतं आहे? तर याच्यामध्ये आपलं करेक्ट आन्सर आहे ब्राईट साईड म्हणजे ऑप्टिमिस्ट. कळलं? पहिला प्रश्न होता बघा, मी तुम्हाला एका मिनिटात आन्सर दिलं असतं, ब्राईट साईड लगेच घ्या ऑप्टिमिस्ट आणि पुढे गेलो असतो, पण याच्यामुळं आपलं प्रॉपर अनालिसिस झालं नसतं. आता याच्यावर कसाही क्वेश्चन येऊ द्या, आपण तो तोडणारच. चला दुसरा बघा, सेकंड क्वेश्चन बघा व्यवस्थित. Second one, which of the following words best expresses the meaning given below? काय? A speech delivered without any previous preparation. एखादा स्पीच आपण दिलं, काही प्रिपरेशन न करता देणं, त्याला वन वर्ड काय आहे, बरोबर आहे, ते आपल्याला इथे बघायचं. पण आपण त्याचं उत्तर नाही शोधणार, त्याच्या रिलेटेड TCS ला काय अपेक्षित होतं ते देखील बघणार आहे. आता इथे एक्सटेम्पररी म्हणजे काय बघा, एक्सटेम्पररी म्हणजेच काय? A speech delivered without any previous preparation, म्हणजे आन्सर तुम्हाला भेटलंय. आता लक्षात ठेवा, एक्सटेम्पररी मतलब क्या होता है? मतलब होता है a speech delivered without any previous preparation. काही प्रिपरेशन न करता जे स्पीच दिलं जातं त्याला एक्सटेम्पररी म्हणतात. पण इथं एक नवीन आणखी एक शब्द तुम्हाला भेटणार आहे शिकायला, तो म्हणजे एपिलॉग. बघूया आपण याचा मिनिंग काय होतं. एपिलॉग म्हणजे काय, तर त्याच्या रिलेटेड देखील आपल्याला समजून घ्यावं लागेल. A speech at the end. बघा एपिलॉग म्हणजे काय? अ स्पीच, अरे आपण एपिलॉग म्हणजे मराठीमध्ये आपण नाही म्हणत का समारोपाचं भाषण, तर त्याला एपिलॉग म्हणतात. A speech at the end, At the end, a speech at the end of a book. एखादं बुक असेल तर त्याच्या एंडचं म्हणजे समारोप म्हणू शकतो किंवा एखादा प्ले असेल तर समारोपाचं भाषण म्हणू शकतो, बरोबर आहे. A speech at the end of a book किंवा a speech at the end of a play, त्याला म्हणायचं एपिलॉग. डायलॉग म्हणजे आपण जे तुम्हाला माहितीच आहे डायलॉग. पुढे टॉक म्हणजे बोलणे. एक्सटेम्पररी म्हणजे काय, का जे प्रिव्हियस प्रिपरेशनना म्हणजे प्रिव्हियस प्रिपरेशन न करता आपण एखादं स्पीच देणं, याला आपण काय म्हणत असतो? एक्सटेम्पररी. चला, चारही वन वर्ड आपले कंप्लीट झाले. तिसरा प्रश्न काय विचारला होता तो व्यवस्थित समजून घ्या. बघा बरे, बघा व्यवस्थित बघून घ्या. Identify the incorrect part. Incorrect विचारलं, बऱ्याचदा ना करेक्ट आणि इनकरेक्ट मध्ये घोळ होतो बरं आपला. Identify the incorrect part of the sentence given below. He hopes that he hasn't makes a mistake. Hopes, आता आपल्याला इनकरेक्ट पार्ट ओळखायचा आहे. होप्स, हॅझंट, मेक्स आणि दॅट. सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं करेक्ट आन्सर काय असेल. आता बघा, एकदम म्हणजे ना एकदम चिरकुट क्वेश्चन आहे हा, एकदम सिंपल पद्धतीने विचारलाय, पण ना आपल्या चुका छोट्या छोट्या होतात. बघूया काय चुका होतात. इथं ना आपल्याला माहिती आहे एक ऑक्झिलिअरी व्हर्ब आपल्याला शिकलो आपण, हॅज असेल, हॅव असेल, यांच्यानंतर जे काही व्हर्ब आपण वापरतो त्याचा आपण थर्ड फॉर्म वापरतो. आता मला सांगा, मेक सेकंड फॉर्म काय असतो? मेड. आणि थर्ड फॉर्म कोणता आहे? मेड, हो ना, करेक्ट. अब देखो यहाँ पे ही हॅझंट, हॅज वापरला, त्याच्यानंतर काय यायला पाहिजे होतं? मेड यायला पाहिजे होतं. वापरलंय काय त्यांनी? मेक्स वापरलं. इथं चूक झाली. मग त्यांनी काय विचारलं? इनकरेक्ट पार्ट कोणता आहे? तर हा आहे. मग काय वापरायला पाहिजे होतं? मेड वापरायला पाहिजे होतं. इन डिटेल अशा पद्धतीने प्रॉपर अनालिसिस आपल्याला करायचं. म्हणजेच काय काय शिकायचं आता TCS कडून, की नेहमी हेल्पिंग व्हर्ब बघितलं की व्हर्बला त्याची जोडी, नवरा बायकोची जोडी परफेक्ट बसली का नाही ते बघणं. सिंग्युलर सिंग्युलर, याला सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट पण म्हणतात. सब्जेक्ट रिलेटेड व्हर्ब आला पाहिजे. त्याच पद्धतीने हेल्पिंग व्हर्बच्या रिलेटेड सुद्धा व्हर्ब आपण चेक करणं गरजेचं आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन देखते हैं. एकदम सिंपल आहेत क्वेश्चन, एकदम सिंपल असतात TCS चे, पण थोडंसं व्यवस्थित बघणं गरजेचं. Which of the following words means an old unmarried woman? G an old unmarried woman आहे तिला काय वन वर्ड आहे बघा. बॅचलर, स्पिन्स्टर, व्हर्जिन किंवा विडो. बॅचलर म्हणजे काय? ज्याचं लग्न नाही झालेलं. दोन पद्धतीने बॅचलर वापरतात. ज्याच्याकडे पदवी आहे, ज्याला पदवीधर आहे त्याला बॅचलर पण म्हणतो. Bachelor of arts, bachelor of science, bachelor of commerce. या व्यतिरिक्त बॅचलर म्हणजे काय? ज्याचं लग्न नाही झालेलं त्याला आपण बॅचलर म्हणतो. स्पिन्स्टर म्हणजे काय? तर स्पिन्स्टर का ही मतलब होता है. स्पिन्स्टर म्हणजे काय? अन ओल्ड अनमॅरिड वुमन, बरोबर आहे. व्हर्जिन म्हणजे काय हे तर तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही हुशार आहात. पुढं विडो, विडो म्हणजे विधवा, बरोबर आहे. जिचा पती मरण पावला आहे त्याला आपण काय म्हणतो? विडो म्हणतो. तर अशा पद्धतीचे हे शब्द आहेत, लक्षात ठेवायचे. सो करेक्ट आंसर कौन सा है यहाँ पर? स्पिंस्टर है. स्पिंस्टर का मतलब होता है एन ओल्ड अनमैरिड वुमन. चलो नेक्स्ट नेक्स्ट देखते हैं, नेक्स्ट क्वेश्चन क्या है, किस तरह से था देखो. बघा, Mr. Deshpande was a good Samaritan. Which of the following options best expresses about Mr. Deshpande? Deshpande बद्दल आपल्याला सांगायचंय, ते काय आहेत? एक गुड समॅरिटन आहेत. मग आता नेमकं काय सांगायचं ते व्यवस्थित बघा. त्यांनी आपल्याला सांगितलं की याच्यामध्ये मिस्टर देशपांडे बद्दल काय आपण एक्सप्रेस करू शकतो परफेक्ट चार पर्यायामध्ये. Mr. Deshpande was a genuinely charitable person, genuinely charitable person. Mr. Deshpande was a strict man. Mr. Deshpande was a stingy man, चिंगूस माणूस. Mr. Deshpande was a citizen of Samaritan. पहिली गोष्ट इथं काय सांगितलंय? अ गुड समॅरिटन याचा आणि ते समॅरिटन या देशाचे रहिवासी आहे याचा काहीच लॉजिक बनत नाही. त्याच्यामुळे बघा सिटीजन ऑफ समॅरिटन हे तर कटच झाला पर्याय कट मेथड 3 मध्ये आहे. आता तुम्हाला एक्झॅक्ट गुड समॅरिटन म्हणजे काय कळलं पाहिजे. स्ट्रिक्ट आहेत का, स्टिंगी म्हणजे कंजूस आहेत का, तर नाही. समॅरिटनचा मतलब क्या होता है? समॅरिटन म्हणजे चॅरिटेबल पर्सन, दयाळू, बरोबर. चॅरिटेबल म्हणजेच काय? दयाळू, दयावान, याला आपण चॅरिटेबल पर्सन म्हणतो, म्हणजे समॅरिटन. यहाँ पे क्या याद रखेंगे हम? देखो समॅरिटन म्हणजेच काय? चॅरिटेबल पर्सन. नेहमी लक्षात ठेवा या दोन गोष्टी. चला या व्यतिरिक्त इथं काही नव्हतं. सो करेक्ट आन्सर कौन सा होगा यहाँ पे? First option is correct one. चला पुढचा क्वेश्चन बघूया. अच्छे से देखो, पूर्ण प्रश्न वाचा, ऑप्शन्स वाचा. Choose the correct sentence. आपल्याला करेक्ट सेंटेन्स कोणता आहे ते ओळखायचंय. आता एक सेंटेन्स त्यांनी दिलंय, याच्या रिगार्डिंग करेक्ट कोणतं आहे ते ओळखायचंय. एकदमच सिम्पल आहे बरं का. आपण we did not hardly have time to eat, व्यवस्थित बघितलं, याचे ऑप्शन्स बघा. We did not eat, we didn't have time, we hardly had time to eat, hardly we did not eat on time. बघा बरं, एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे TCS ला काय अपेक्षित आहे, काही वर्ड्स आहेत बघा, हार्डली, स्केर्सली, हे जे दोन वर्ड आहेत ते नेहमी लक्षात ठेवा. हे जे दोन वर्ड आहे यांचाच मिनिंग होतं, थोडंसं निगेटिव्ह सेन्स तिथं क्रिएट होतो. नकारात्मक दर्शकता, नकारात्मक नकारार्थी वाक्यामध्ये हे वापरले जातात, याच्यातून निगेटिव्ह सेन्स क्रिएट होत असतो. हार्डली, स्केर्सली, याच्याच सिनोनिम म्हणून किंवा याच्यासारखे जर आपल्याला निगेटिव्ह सेन्स क्रिएट करायचा असेल तर आपण नॉट वापरत असतो, बरोबर आहे. मग मला सांगा, जिथं हार्डली वापरलाय म्हणजे निगेटिव्ह सेन्स क्रिएट केला, त्याच्यामध्ये सुपरफ्लुअस not टाकून काही उपयोग आहे का? नाही. एक तर नॉट वापरा किंवा हार्डली वापरू शकतो किंवा स्केर्सली वापरू शकतो. मग आता इथं जर तुम्ही हार्डली वापरलं तर नॉट नाही वापरू शकत. मग त्यांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही हे सेंटेन्स नीट बघा, याच्यामध्ये चूक करून ठेवली आम्ही, ती दुरुस्त करा. सेंटेन्सचा सेन्स काय बघा, we did not hardly have time to eat, आम्हाला जेवायला वेळ नव्हता, बरोबर ना, जेवण्यासाठी सुद्धा आमच्याकडे वेळ नव्हता. मग इथं सेंटेन्स बघा, एक तर आता आपण एकच पकडू, नॉट वापरा नाही तर हार्डली वापरा. इथं बघा we did not eat, याचा टाइम हा शब्दच खाल्ला यांनी, कट झाला. हार्डली we did not, इथं नॉट पण आला हार्डली पण आला, कट झाला. We did not have time, आमच्याकडे टाइम नव्हता, इट खाऊन टाकला, हे पण गेलं. करेक्ट आन्सर हे आहे, we hardly had time to eat. इतकं सिम्पल होतं. म्हणजे ना इंग्लिश मार्क्स मिळवायला प्रॉपरच इंग्लिश आलं पाहिजे, खूप सगळं अभ्यास करायचा असं काही नसतं. प्रश्नावरूनच समजून घ्या. म्हणजे ना असं गुरुची विद्या गुरुलाच फळली, म्हणजे त्यांच्याकडूनच समजून घ्या की उत्तर कसे शोधायचे अशा पद्धतीने. हे TCS आपल्याला सांगतंय. चला पुढचा MCQ व्यवस्थित बघा. Choose the correct question. आता क्वेश्चन विचारलाय, चार पर्याय दिलेत, क्वेश्चन्स विचारला, करेक्ट कोणता आहे बघा. आता इथे एक ट्विस्ट आहे बरं का, हे तर नंतर बघू. कमिटी शब्द व्यवस्थित बघून घ्या, काय बघायचं, स्पेलिंग व्यवस्थित बघून घ्या. पहिला option, are you a member in the committee, are you a member of the committee, are you a member on the committee का are you a member at the committee? Which is the correct one? बताओ कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं आता करेक्ट आन्सर काय आहे. एखादी कमिटी असेल आणि त्यांना सांगायचं की तुम्ही त्या कमिटीचे मेंबर आहात का, तुमच्या म्हणजे कमिटीमध्ये भरपूर मेंबर आहे त्याच्यापैकी तुम्ही एक आहात का, असा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. बघा तर नेहमी लक्षात ठेवा, कमिटी वर नाही, ऑन नसतं, ऑफ the committee, G committee आहे त्याच्यापैकी तुम्ही एक आहात का, are you a member of the committee. So correct answer क्या आहे, नीट लक्षात ठेवा. कमिटी आला त्याचे तुम्ही मेंबर असाल तर ऑफ the committee म्हणायचं नेहमी. आर यू अ एक अ, इथं सेन्स काय एकचा, तुम्ही ती जी कमिटी आहे त्याच्यापैकी एक मेंबर आहात का, are you a member of the committee. So correct answer क्या आहे, सेकंड ऑप्शन, ऑफ वापरायचा होता इथे. चला पुढे बघूया, सिंपल क्वेश्चन आहे हा पण, बघा बरं which is correct one. Choose from the given options which best expresses the opposite meaning. इथं ना विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित बघा का नेमकं काय विचारलंय, अपोजिट विचारलंय ऑफ the word affluence. Affluence हा जो शब्द आहे म्हणजेच काय, अफ्लुएन्स म्हणजेच काय, श्रीमंती, याचा अपोजिट मिनिंग आपल्याला बघायचं काय आहे, इन्फ्लुएन्स, पॉवर्टी, इंडिफरन्स, रिचेस.
आता मला सांगा, अफ्लुएन्सचा म्हणजे श्रीमंतीचा अपोजिट मिनिंग ओळखणं काय एवढं अवघड आहे का? फक्त हा वर्ड तुम्हाला माहिती पाहिजे होता. अफ्लुएन्स म्हणजे श्रीमंती, याचा अपोजिट मिनिंग काय होतोय? काय होतोय? पोवर्टी, गरिबी. करेक्ट ऑप्शन आहे सेकंड वन. चला नेक्स्ट MCQ बघा. मोडेस्टी ऑलवेज डझंट किंवा डज not pay. Modesty म्हणजे का, म्हणजे काय? मोडेस्टी म्हणजे काय? नम्रता, विनम्रता, बरोबर. Which of the following options is opposite? पुन्हा बघा काय विचारलंय, opposite in meaning of the underlined word. आता अंडरलाइन्ड हा शब्द फार महत्वाचा आहे बरं का. आपण काय कुठं बघतोय? अंडरलाइन्ड वर्ड मोडेस्टी, बरोबर. In the above sentence बघा, प्राईड, एक्स्ट्राव्हॅगन्स, रेस्टलेसनेस किंवा टफलेसनेस. आता इथं बघा मोडेस्टी म्हणजेच काय? नम्रता. मोडेस्टी म्हणजे काय हे महत्वाचं, नम्रता. कोणती नम्रता? ही नम्रता. आता ही मोडेस्टी, नम्रता, याचा अपोजिट मिनिंग काय होतं बघा बरं. एक्स्ट्रावॅगन्स म्हणजे उधळ्या, पैसे कसे उधळायचे काय काही नाही, 1 रुपयाच्या ठिकाणी 10 रुपये घालून यायचे, याला एक्स्ट्रावॅगन्स म्हणतात. प्राईड म्हणजे काय? मी, मी स्वतः, मी अमुक, मी तमुक, याला प्राईड म्हणतात. आणि याच्या बरोबर अपोजिट होतं नम्रता, विनम्र माणूस, बरोबर. तर मोडेस्टी म्हणजे नम्रता, इसका अपोजिट मीनिंग क्या होता है? प्राईड. लक्षात ठेवा. चला नेक्स्ट MCQ बघूया. He is not talkative. Talkative म्हणजे काय रे? बोलका, बडबड्या. आपण नाही म्हणत का त्याच्याजवळ बसा तो अर्धा तास बोलू शकतो. He is not talkative, not talkative but a man dash dash. Choose the correct option from the following. इसमें से एक ऑप्शन को चूज करना पड़ेगा, यहाँ पे फिक्स करना पड़ेगा. देखो, of few words, of silence, of short words किंवा ऑफ लिटल वर्ड्स. एक फ्रेज लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, a man of few words, a man of few, क्या हुआ, a man of few words, हे लक्षात ठेवा. ही फ्रेज एक, a man of few words, a man of few words म्हणजेच काय रे? टॉकेटिव्ह म्हणजे बोलका, त्याच्या opposite a man of few words, याला आपण काय म्हणतो? म्हणजे फारच अबोल, बोलायला म्हणजे एकदम मोजून मापून बोलणारा, याला आपण काय म्हणतो? A man of few words. मग इथं फ्रेज आपल्याला वापरायची होती, आपल्याला इथं मॅन ऑलरेडी आलेला होता. करेक्ट ऑप्शन आहे अ फ्यू, इथं काय येईल? A man of few words. Correct option आहे ऑप्शन नंबर 1. चला पुढचा MCQ व्यवस्थित बघा.
काय विचारलं होतं त्यांनी? Question tag. अरे वा, आपण क्वेश्चन टॅगला विद्यार्थी मित्रांनो फार हलक्यात घेतो. हा सोपा क्वेश्चन होता, पण क्वेश्चन टॅगमध्ये मुद्दामहून काही अवघड देखील क्वेश्चन टॅग विचारले जातात. ते देखील आपण एक दिवस पूर्ण क्वेश्चन टॅग, त्याच्या रिलेटेड काय क्वेश्चन्स आहेत ते स्पेसिफिक क्वेश्चन टॅग या सेंटेन्समध्ये आपण बघणार आहे. चल, क्वेश्चन टॅग आपण घेऊया आणि सगळेच क्वेश्चन टॅग त्या एका सेशनमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. आजचा क्वेश्चन व्यवस्थित बघून घ्या. Add a question tag. It is simply a matter of reflection. आता हेल्पिंग व्हर्ब काय आहे? ते इज आहे. वाक्य कसं आहे? होकारार्थी आहे, बरोबर? याच्यातून निगेटिव्ह सेन्स क्रिएट होत नाही. मग आपल्याला जर वाक्य जर होकारार्थी असेल तर ते नकारार्थी करावं लागेल. कसं करणार? नॉट वापरणार. मग इथं इज आहे म्हणून इजंट, आणि याचा कर्ता, याचा सब्जेक्ट कोण आहे? इट, म्हणून इजंट it. याच्या शेवटी कॉमा द्यायचा, इजंट it लिहायचं, क्वेश्चन मार्क द्यायचा. बघा, isn't it. So correct answer कोणचा आहे यहाँ पे? Isn't it. कळलं तुम्हाला? बाकीचं बघायची गरजच नव्हती. चला, नेक्स्ट MCQ बघा काय विचारला होता त्यांनी. This is the dash dash scenery I have ever seen in my life. Fill in the blank with suitable option. Beautiful, the most beautiful, most beautiful, more beautiful. पहिली गोष्ट, अ अँड the कधी वापरतो आपण? हे कधी वापरतो? जर पुढं कुठं तरी नाऊन येणं गरजेचं आहे. मग द बघा, इथं द बघा, नाऊन शोधा शोधा शोधा, आपल्याला सापडलं सीनरी, बरोबर? मग सीनरी आला म्हणजे द आला. आता एक फ्रेज पण तयार होते बघा, आपण डिग्रीमध्ये बघलोय. द कधी येतो? सुपरलेटिव्ह मध्ये. द आला तर पुढे जाऊन आपल्याला काहीतरी मोस्ट अशा पद्धतीचे, मोर चालत नाही. इथं बघा, this is the beautiful scenery नाही, द आला तर मोस्ट यायला पाहिजे होतं, सुपरलेटिव्ह डिग्री पाहिजे होतं, पण यांनी मुद्दामहून ट्विस्ट केलंय. काय केलं? नीट बघा, नीट बघा. तुम्ही लगेच काय कराल? This is वाचलं, the most beautiful, second option click कराल? अजिबात नाही. द यांनी इथं दिलाय, मग आपल्याला काय करावं लागेल? मोस्ट ब्युटिफुल सिलेक्ट करावं लागेल. करेक्ट ऑप्शन 3 आहे बघा. This is the most beautiful scenery I have ever seen in my life. Twist काय होता? द त्यांनी इथं पण दिला होता आणि इथं पण दिला होता, आणि आपल्याला फ्रेज बघायची सवय असते, the most beautiful, म्हणून द सहित आपण क्लिक करून येतो. ही सिली मिस्टेक यांनी मुद्दामहून इथे केली होती, ते आता त्यांनी आपल्याला शिकवलंय. अशा पद्धतीने आज आपण इथे थांबतोय. सेशन आवडलं असेल तर तुम्ही लाईक करू शकता. Thank you.